नमस्कार, कशा आहात सर्व? मी अश्विनी खूप खूप स्वागत करते तुमचं माझं चॅनेल New Journeyमध्ये. नाही मागणार सुख तुला, पण दुःख सहन करण्याची ताकद दे. पराभव झाला तरी हरकत नाही, पण शेवटपर्यंत झुंजायची शक्ती दे. आयुष्य म्हणजे रणांगण आहे, माझी लढाई मलाच लढू दे. सहाय्य केले नाहीस तरी हरकत नाही, पण तुझ्या मायेचा आधार दे. सगळ्यांनाच कुठे फुले मिळतात, थोडे काटेही झेलायला शिकू दे. पडता पडता रडता नाही, मला हसायला येऊ दे. कधी वाट चुकलीस तर मात्र न मागताही मदतीचा हात दे. आयुष्याच्या कोणत्याही प्रसंगात हे अनंता, फक्त तुझी साथ दे. गणपती बाप्पा मोरया. जसे तुम्ही पाहताय आजूबाजूला वातावरण, हा जो फील आहे ना तो कमाल आहे. म्हणजे गणपती बाप्पांचे आगमन, त्याच्यामध्ये गणपती बाप्पांचे रोज असे वेगवेगळे देखावे पाहायला जाणं, एकदम कमाल फील असतं हे. तर आता आम्ही आलो आहोत इथे देखावे पाहण्यासाठी आणि आता आम्ही पहिलाच देखावा पाहणार आहोत स्वामी समर्थांचाच. म्हणजे जे अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांचं मंदिर आहे त्याच्यासारखी त्याची प्रतिकृती इथे केलेली आहे. अगदी अक्कलकोटसारखंच इथे सगळं त्यांनी साकारण्याचा प्रयत्न केला आहे. इतकं छान वाटत होतं आतमध्ये जाऊन, तर एकदमच भारी. मी तर कधी अक्कलकोटला गेलेले नाही आहे, पण इथं दर्शन घेऊन आणि इथं आतमध्ये जाऊन जे एकदम शांत मनाला असं वाटत होतं ना, एकदम कमाल, असं सांगू शकत नाही आहे शब्दांमध्ये, एवढं छान वाटत होतं. अगदी त्यांनी त्याच्यामध्ये म्युझिक पण लावलं होतं छान शांत अशा ह्याच्यामध्ये, की श्री स्वामी समर्थ असं जे ट्युनिंगमध्ये लावलं होतं ना, एकदम भारी, असं सांगता येत नाही, एवढं छान फील होतं. आता जे जे गेले असेल अक्कलकोटला त्यांना कळलं असेल की हे प्रतिकृती कशी केली आहे, काय केली आहे, म्हणजे परफेक्ट त्याच्यानुसारच केली आहे की नाही आहे. जे जाऊन आले त्यांना त्याच्यामधलं लगेच कळत असेल. अगदी परफेक्ट असं हे वाटत होतं माहिती का, तिथे गेल्यावरती भारी वाटत होतं. आणि त्याच्याखालीच त्यांनी सगळं स्वामी समर्थांची पण असं मूर्ती खाली पण केली आणि वरती पण केली होती. आता जे गेले असतील त्यांना माहीत असेल, मी तर कधी गेलेली नाही आहे, मी पहिल्यांदाच हे सगळं बघितलं, छान वाटलं.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आमच्या सांगलीमध्ये गावाची जत्रा हा काही प्रकार नसतो. जत्रा आमची एकच असते, ती म्हणजे गणेशोत्सवाचे 10 दिवस, ओ सॉरी 5 दिवस. ही मात्र एक तक्रार आहे माझी. खूप लवकर सांगलीतले गणपती जे आहे तो विसर्जन केला जातो. किमान 10 दिवस किंवा महिनाभर जरी राहिला असताना तरी चाललं असतं, कारण देखावे बघायला जाऊपर्यंत गणपतीच्या विसर्जनाचा दिवस येतो. खूप फास्ट 5 दिवस जातात, जणू काही काल आला आहे आणि आज घालवत आहे असं मला तरी वाटतं. पर्सनली मला खूप वाटतं की खूप लवकर घालवत आहेत. 10 दिवस तरी असावाच. जे सगळं शहरातलं असं वातावरण झालेलं आहे, असं छान मस्त असं लायटिंग आणि गणपती आलेत, जिकडे तिकडे आरत्या चालू आहेत आणि देखावे बघायला जायची ही जी लगबग आहे ना, की असंच राहावं असं खूप वाटतं. पण 5 दिवसात घालवण्याचं हे जे आहे, म्हणजे म्हणतात ना, इथे परंपरा आहे की 5व्या दिवशी सरकारी गणपती इथला जातो. म्हणजे इथल्या बोलीभाषेत असं म्हणतात की सरकारी गणपती हा 5व्या दिवशी गेला की जवळजवळ निम्मी सांगली मोकळी होते, म्हणजे सगळ्या मंडळातले गणपती हे जवळपास जातात. मग सातव्याचा गणपती जातो, म्हणजे 7व्या दिवशीचा जातो. 7व्या दिवशीला जाऊपर्यंत म्हणजे कसं 2 दिवस गणपती येऊन बसणार, तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी डेकोरेशन चालू होतात आणि चौथ्या दिवशी म्हणजे फक्त 5-6 म्हणजे 2च दिवस डेकोरेशन असतं, कारण त्याच्यानंतर मग तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना की सत्यनारायण पूजा जिकडे तिकडे असते आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तर गणपती जातोच. म्हणजे सातवीचा गणपती असेल किंवा कोणतरी 8 आणि 9, ते पण खूपच रेअरली मंडळं ठेवतात, नाहीतर शक्यतो 5व्या ह्याच्यापर्यंत तर जातातच सगळे, सांगलीच मोकळी होते जवळपास असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणायला गेला तर खूप मोजकीच मंडळी असतील जी ठेवत असतील, म्हणजे 7-9 ह्या दिवसांमध्ये तर फिक्स जातोच. लई ते लई म्हणला डेकोरेशन बघण्यासाठी तर फक्त 2 किंवा 3च दिवस मिळतात, ते पण आपल्या घरातलं सगळं आवरून आपल्याला त्यात जमायला पण पाहिजे आणि सगळं त्यात आपण जायला पण पाहिजे. कारण कसं असते, गणपतीच्या आरती आजूबाजूला पण असते, तिथं पण आमंत्रण असते, घरातलं असते, परत आपलं ते सगळं आवरायचं जायचं आणि संध्याकाळ तर लगेचच होती, तुम्हाला माहितीच आहे की आता दिवस कसा पटपट चाललेला आहे. मग आता तिथे आपलं नेमबाजीचा पण हे होता, मुलांनी तो पण खेळला, मी आता बघितला आहे. आता चाललो आहे आम्ही पुढे दुसरं डेकोरेशन बघण्यासाठी. तरी आम्ही लवकर निघालो होतो यावेळेस, कारण का मला मागाशी सांगितलं तसं, कारण जास्तीत जास्त 2 ते 3च दिवस डेकोरेशन बघायला मिळतात, नाहीतर मग सगळं मोकळं होतं इथं पटपट, म्हणजे सगळे गणपती पटपट जातात इथले. आणि हे जे वातावरण, हा जो माहोल आहे ना, हा अनुभवण्यासाठी एकदा तरी किंवा दोन तरी चक्कर व्हायलाच पाहिजेत. आणि असं वाटतं की असंच कायमस्वरूपी राहावं, पण ते तर काही शक्य नाही आहे. कारण असंच कायमस्वरूपी राहिली तर त्याची काही किंमत नाही राहणार. असं म्हणतात ना की जे मिळत नाही ते असं मिळावं मिळावं अशा हे असते. आणि तेच जर कायम रोजच मिळायला लागलं तर मग त्याचं काय वाटणार की काय हे रोजच मिळते, त्याचं काही एवढं कौतुक नाही वाटणार किंवा त्या गोष्टीचं एवढं अप्रूप नाही वाटणार. आता जो पुढे मी तुम्हाला देखावा दाखवणार आहे तो सगळ्यांनी पाहावा. खरंच असे देखावे करून लोकांना सांगायला लागत आहे म्हणजे खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे. आपल्या परंपरा, आपल्या ऐतिहासिक वास्तू या कशा जतन कराव्या हे ज्याला त्याला कळायला पाहिजे. खूपच मस्त देखावा होता. समाज जागृत करणे या प्रकारातला म्हटला तरी चालेल. प्रत्येकाने या गोष्टीचा विचार करायला हवा. तर पहा आता तुम्ही पण हा देखावा आमच्यासोबत.
विजय चौक क्रीडा मंडळ सहर्ष स्वागत करीत आहे. सकल कलांचे आराध्य दैवत श्री गणरायाला वंदन करून हिरक महोत्सवाकडे वाटचाल करीत असलेले सत्यविजय चौक क्रीडा मंडळ यावर्षी सादर करीत आहोत देखावा संवर्धन गड किल्ल्यांचे, संवर्धन गड किल्ल्यांचे.
ए शिरप्या, अरे किती चालायचं अजून हा? अरे बस इथंच.
वास वास बाबा, मी अभि दमलो. आईला आलतो आपण गड बघायला खरं, पण भेंडाळो बाबा. वास वास इथंच बसू.
वय की.
आणि ऐक, आपला कार्यक्रम बी इथंच उरकून टाकू, नाही तर ती येड शशा आलं की त्याचीच बडबड ऐकत बसायला लागेल.
अरे वय की, लेक्चर देत बसते तिथे आयला. काढतो काढतो थांब. हे गव्हाच वाट बघवलोय, काढ की लवकर.
अरे होय की, जरा दम आहे का नाही?
भर ग्लास अंगाशी चकना बी काढ की लागा.
ए जरा दम काढ, समधी तयारी एकदम व्यवस्थित केलेली आहे.
हा वय वय.
जन्माला या कशासाठी जन्माला यायचं? आम्ही निर्माण केलेली स्वराज्याची ही अशी दुर्दशा पाहायला, असली व्यसन मजा मारण्यासाठी, दारूच्या बाटल्या बिड्यांची थोटकं, प्लॅस्टिकचा कचरा करण्यासाठी तुम्हाला हे गड किल्ले कशासाठी? अरे एक एक किल्ला बांधण्यासाठी आम्ही आणि आमच्या मावळ्यांनी आमच्या जीवाचं रान केलं. कित्येकांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं. त्या किल्ल्याचा प्रत्येक बुरुज, प्रत्येक दगड त्याचा साक्षीदार आहे. आणि त्यांच्याच साक्षीनं तुम्ही हे काय करता आहात? अरे गरिबांना जिथं पोहोचता येऊ नये असं सुरक्षित ठिकाण म्हणजे हे गडकोट किल्ले. तेच गड किल्ले असुरक्षित जागा वाटाव्यात. स्वातंत्र्याच्या या वेलीवर आपल्या देहाची काष्टे जाळून आमच्या कैक सवंगड्यांनी हे अग्निकुंड तेवत ठेवलं. अशा कैक समिधा होत्या.
बाजी पासलकर, कान्होजी जेधे, शिवा काशीद, मुरारबाजी, बहिर्जी नाईक, हंबीरराव मोहिते, प्रतापराव, नेताजी पालकर, किती किती शिलेदार मावळे या एकेका देहानं या गडकोटांचा एक एक शिरा घडवलाय. हे उत्तुंग दौलत आपल्या रक्ताचं पाणी ओतून फलवली आणि म्हणूनच हे सार्वभौमत्वाचं सौख्य आकाराला आलंय. आणि तुम्ही तुम्ही खर तर हे स्वराज्याचं लेणं असलेले गडकोट किल्ले यांचं संवर्धन, जपणूक करण्याची जबाबदारी फक्त तुमचीच आहे. तुम्हीच या गडांची पावित्र्यता भंग करत असाल तर त्याची एकमेव शिक्षा कडे लोट हीच असेल. अवघ्या जगानं सुद्धा या गड किल्ल्यांची गणना संवर्धनासाठी जाहीर केली, याचं भान आपल्याला येऊ नये. लाख मेले तर चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, असे म्हणणारे आमचे वीर बाजीप्रभू देशपांडे. आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, असे म्हणणारा आमचा तानाजी मालुसरे. आपल्या जीवाची पर्वा न करता पन्हाळगडाची उत्तम भूत माहिती मिळवणारा आणि जंजिरा सारख्या अवघड दुर्गावर सिद्धीशी कडवी झुंज देणारा आमचा कोंडाजी फर्जंद. किती किती शिलेदारांची नावं घ्यावीत. अशा कित्येक सवंगड्यांनी आपल्या रक्ताच्या एक एक थेंबाने हे गड किल्ले पावन केलेले आहेत. आणि त्याच गडावरचे पावित्र्य तुम्ही अशा व्यसनांच्या रूपानं नष्ट करता आहात. बेजबाबदारपणे, बेमालूमपणे, राजरोसपणे गडांवर व्यसन करता आहात. हे गडकिल्ल्यांची जपणूक, त्याची डागडुजी, स्वच्छता, संवर्धन हे सगळं राखण्याचं भान आपण मंडळीनच राखलं पाहिजे. तर आणि तरच स्वराज्य हे सुराज्य करण्याचं आमचं स्वप्न अबाधित राहील. जगदंब, जगदंब.
रजनी जंब पर वाघ वसु अंब पर रावण से रंब पर रघुकुल राज है.
तर मग आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. Take care. आजचा व्लॉग पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. असाच तुमचा सपोर्ट कायम असू द्या. धन्यवाद. आज तुम्हाला आम्ही फिरलेलो गणपती याचा पार्ट 1 आलेला आहे. उद्या पार्ट दुसरा येईल, तर उद्याचा पण व्हिडिओ नक्की पहा.
आणि आता आम्ही चाललेलो आहोत पुढे फौजदार गल्लीमधील मृत्युंजय क्रीडा मित्रमंडळ येथे. इथे प्रचंड गर्दी होती, त्याच्यामुळे मीच थांबायला नको म्हटले. ते पुन्हा भेटलंच नाही आम्हाला बघायला. म्हणजे त्या दिवशी मला वाटलं खूप गर्दी आहे की काय की, पण त्याच्यानंतर एवढी प्रचंड गर्दी होती त्या डेकोरेशनला, परत ते डेकोरेशन आम्हाला काही बघायला मिळालंच नाही. कधी जाईल तेव्हा प्रचंड गर्दी, म्हणजे जवळजवळ गर्दीमध्ये 2 ते 3 तास थांबल्यानंतर मग नंबर येणार, एवढी प्रचंड गर्दी होती या देखाव्याला. आणि या देखाव्याचं पोस्टर्स पण खूप जागोजागी लागले होते. बघायची तर इच्छा प्रचंड होती. आणि नंतर जाऊपर्यंत 7व्या का 9व्या दिवशी आम्ही बहुतेक लास्टला गेलो होतो, हां 9व्या दिवशी वाटतं. तर तोपर्यंत या मंडळाचा गणपती गेला होता, म्हणजे तोपर्यंत हे बंद झालं होतं डेकोरेशन. तर असं या दिवशी नको म्हटलं ते पुढं परत बघायलाच मिळालं नाही. देखाव्याचं नाव होतं मृत्यूचे तांडव करणारी शापित बाहुली गंगोटी. तर असो.